ज्यांच्या घरामध्ये उत्तर आणि पूर्व दिशेला वास्तुदोष असतो त्यांच्या घरामध्ये कधीही ग्रोथ होत नाही माणसाची. का तर उत्तर दिशा ही धन देणारी असते आणि पूर्व दिशा ही यश देणारी असते. जर तुम्हाला यश आणि लक्ष्मी दोन्हीही प्राप्त करायचे असतील तर या दोन्ही दिशांमध्ये जड ओझ्याची सामानं म्हणजे कपाट वगैरे ठेवू नये. ही जी सामानं ओझ्याची सामानं असतील किंवा कपाटं वगैरे असतील ती नेहमी पश्चिम आणि दक्षिण दिशेला ठेवावी. याने काय होते, तुमची वास्तू संतुलित होते आणि तुम्हाला यश आणि लक्ष्मी मिळण्याचे मार्ग ओपन होतात. म्हणूनच काय करायचे आहे की तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशा ही नेहमी क्लीन स्वच्छ ठेवायची, तिथे ओझ्याची सामानं ठेवायची नाहीत. आणि ओझ्याची सामानं जी असतील ती पश्चिम आणि दक्षिण या दिशेमध्ये ठेवायची. याने तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत राहील. उत्तरेकडून येणारा प्रवाह आणि पूर्वेकडून येणारा प्रवाह हा डायरेक्ट तुमच्या घरामध्ये एनर्जी फ्लो होईल आणि तुमचा यशाचा ग्राफ हा मोठा होत जाईल. नक्की करून पहा. ईशान्य दिशा ही नेहमी स्वच्छ ठेवा, तिथे कुठल्याही क्लटर घाण वगैरे ठेवू नका. तर या एवढ्या गोष्टी जरी तुम्ही ऐकल्या आणि अवलंबल्या तरी तुमच्या आयुष्यातली प्रगती ही खुंटणार नाही. यशाची दारं नेहमी उघडी राहतील. नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.